मुंबईच्या इतिहासाची साक्ष असलेला शिवडी किल्ला आणि फ्लेमिंगो पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेला शिवडी खाडीचा परिसर आता राज्याच्या पर्यटन स्थळाच्या नकाशावर येणार आहे. त्यामुळे पर्यटकांच्या आवडत्या मुंबापुरीत आणखी एक स्थळ नोंदवलं जाणार आहे.
हे सुंदर दृश्य आहे मुंबईतल्या शिवडीचं. ऑक्टोबर ते मे महिन्यापर्यंत शिवडी खाडीचा किनारा असा गुलाबी फ्लेमिंगोंनी फुललेला असतो. पक्षीप्रेमींना अक्षरशः मोहात पाडणारं हे दृश्य. या फ्लेमिंगोना पाहण्यासाठी भरपूर गर्दी होते, पण येणाऱ्या पर्यटकांसाठी इथे पिण्याचं पाणी, प्रसाधनगृह अशा सुविधाच नाही. त्यामुळे पर्यटकांना त्रास होतो. पण आता हे चित्र बदलणार आहे. शिवडी पर्यटन स्थळ करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्या आहेत. त्या दृष्टीनं जयंत पाटलांनी या परिसराची पाहणी केली.
शिवडीचा किल्ला हा एम टी डी सीकडे दुरुस्तीसाठी यापूर्वीच बीपीटीने दिलेला आहे. त्यामुळे बीपीटीला या परिसरातल्या ह्या सगळ्या महत्त्वाच्या आकर्षणाची माहिती आहे. त्यामुळे बीपीटी, जिल्हाधिकारी आणि पर्यटन विभाग यांची लवकरच मी बैठक बोलवणार आहे आणि त्यानंतर आवश्यक ती या याला पर्यटन स्थळ करण्याची जी पूर्तता असेल ती लवकर सरकार करेल.
शिवडीतलं दुसरं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे शिवडीचा किल्ला. पण त्या संदर्भातला बोर्डच कुठे नसल्यानं पर्यटकांना किल्ला शोधावा लागतो.
मागणी मनसेची म्हणून नाही, पण ही एक मुंबई शहराच्या दृष्टीने घोषणास्पद गोष्ट आहे. मुंबईच्या सौंदर्यामध्ये भर टाकणारी गोष्ट आहे आणि म्हणून मला वाटतं की ह्या पर्यटन स्थळाची ताबडतोब साहेबांनी घोषणा करावी आणि त्याला जे आवश्यक गोष्टी आहेत त्या जर त्याची पूर्तता केली तर इकडच्या तरुणांना रोजगार मिळेल, एक सुंदर जागा छान उभी राहील.
फॉरेन साईडला जे पर्यटक असतात तर तिकडे किती चांगलं केलं असतं, पण इकडे साधे कसली टॉयलेटची सुविधा नाही तर तुम्ही जाणून घ्या या बाकीच्या सुविधा काय भेटतील.
आता शिवडी किल्ला आणि शिवडी खाडीचा परिसर पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित झाला तर आणखी एक नव्या रूपातलं पर्यटन स्थळ तयार होणार आहे. योग्य सुविधा मिळाल्यावर स्वाभाविकच पर्यटकांच्या संख्येतही वाढ होणार आहे. Amit Joshi, Zee Media, Mumbai.
Mercedes Benz इंडियानं नवीन न्यू जीएल क्लास ही गाडी पुण्यातल्या चाकणच्या प्लांटमधून रोल आउट केली. मर्सिडीज जीएल क्लासचं उत्पादन.